आज आपण एक मस्त कोकणी डिश तयार करणार आहोत, ती म्हणजे कायरस. त्याच्यासाठी एका कढाईमध्ये मी 1 टेबलस्पून नारळाचं तेल गरम करून घेते. तुम्ही साधं तेलही वापरू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण अर्धा चमचा मोहरी तडतडून घेणार आहोत. मोहरी तडतडली की त्यात आपण 10 ते 15 मेथीचे दाणे घालून घेऊया. त्याचा रंग ऑलरेडी गोल्डन होत चाललेला आहे. तर त्यात आपण आता 1 टीस्पून जिरं आणि 1 टेबलस्पून तीळ हे व्यवस्थित भाजून घेऊया. तीळ पण तडतडलेले आहेत, तर त्यात आपण 1 वाटी ओलं खोबरं किसलेलं 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. हे आता आपण काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. मी हे मिक्सरच्या जारमध्येच काढून घेणार आहे, कारण मला बाकीचे पदार्थ घालून हे थंड झाल्यावर व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. हे खोबरं वगैरे थंड होईपर्यंत आपण भाजी फोडणीला घालूया. भाज्यांसाठी मी इथे पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे आणि त्याचे छान चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत आणि साधारण 3 मीडियम साईजचे बटाटे सोलून त्याचेही असे त्रिकोणी तुकडे करून घेतलेले आहेत. आता त्याच कढाईमध्ये मी साधारण 2 टेबलस्पून नारळाचं तेल पुन्हा एकदा गरम करते. तेल तापलेलं आहे, त्यात आपण चिमूटभर हिंग आणि अर्धा टीस्पून मोहरीची फोडणी करून घेऊया. मोहरी तडतडली की आधी आपण बटाटे चांगले 2 मिनिटं परतून अर्धे शिजवून घेऊया. बटाटे 2 मिनिटं आपण परतून घेतलेले आहेत. आता त्याच्यात आपण पाव वाटी पाणी घालून अर्धे शिजवून घेऊया. बटाटे शिजत असेपर्यंत आपण आपला मसाला वाटून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी 3 हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा चिंचेचा कोळ घालून आपण हे आता छान बारीक वाटून घेऊया. थोडंसं पाणी घालून घेऊया. हे छान बारीक वाटलेलं आहे. बटाटा पण अर्धा शिजलेला आहे. आता त्याच्यात आपण शिमला मिरची घालून परतून घेऊया. शिमला मिरची पण परतून झालेली आहे. त्यात आपण आता हा वाटलेला मसाला घालूया. 1 वाटी पाणी घालून घेऊया.
अर्धा लिंबा एवढा गूळ आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपण हे उकळायला ठेवूया. ह्याला झाकण लावून साधारण 5 ते 6 मिनिटं किंवा शिमला मिरची आणि बटाटा शिजेपर्यंत आपण शिजायला ठेवूया. आपण कायरस साधारण 5 ते 6 मिनिटं शिजायला ठेवलं होतं वाटप घालून. ह्याचा सुगंध फार छान येत आहे. बटाटाही शिजलेला आहे आणि शिमला मिरचीही शिजलेली आहे आणि आपला कायरस सर्व करायला तयार आहे. हे कायरस भात किंवा चपातीबरोबर अप्रतिम लागते. तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे सांडग्याची आमटी. गॅस सुरू करूया. इथे आपण घेतोय 2 टेबलस्पून तेल. तेल तापलंय का बघूया. आधी थोडीशी कोथिंबीर घालून बघूया. तेल तापलेलं आहे. आता आपण ह्यात जास्त कोथिंबीर घालूया. आता आपण त्यात घालूया एक बारीक चिरलेला कांदा, चवीप्रमाणे मीठ. कांदा थोडासा मऊसर होऊन द्यायचा आहे. तुम्हाला मी सांगते सांडगे कसे करतात. प्रत्येकाच्याकडे वेगवेगळी पद्धत आहे. माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की ती सगळी डाळी वापरते आणि कडधान्य वापरते आणि ते भिजत घालते आणि दुसऱ्या दिवशी ते उपसून मिक्सरमध्ये थोडंसं हाफ क्रश करतात आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि तिखट आणि मीठ घालतात आणि ते उन्हामध्ये सुकवतात. असे छोटे छोटे करतात आणि हे वापरायच्या अगोदर आपण ते पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवायचे. आता आपण काय करूया, हे जे सांडगे आहेत ते ह्याच्यात घालूया आणि आता हे मिक्स करायचे. आता ह्यात आपण मिक्स मसाला घालूया 1 टीस्पून आणि दाण्याचं कूट 1 टेबलस्पून. पुन्हा मिक्स करायचं आहे. आता आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया, पुन्हा थोडीशी कोथिंबीर आणि आता हे होऊन द्यायचे. आता हे शिजेपर्यंत आपल्याला 10 मिनिटं वाट बघायची. 10 मिनिटं झालेले आहेत, सांडग्याची आमटी तयार आहे. आता आपण ही काढून घेऊया.
गरमागरम सांडग्याची आमटी, ह्याच्याबरोबर भात किंवा मस्तपैकी फुलके किंवा चपाती, तुम्ही हे करून बघायचं आणि मला कमेंट्समध्ये कळवायचे आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी काय करायचं आहे, ruchkar mejwani पाहत राहायचं आहे.
तर पाहूया कशी केली जाते भरडा भात. भरडा भात करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी भरडा. तर इथे भरडा म्हणजे काय असतो, चण्याची डाळ आपण दरदरीत वाटून घेतलेली आहे, ती आता आपण बोलमध्ये घालून त्याचं मिश्रण तयार करूया. त्यात घालूया एक मोठा चमचा बारीक कापलेली लसूण, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरचीची पूड, 1 मोठा चमचा काळा मसाला, 1 चमचा आमचूर, 1 चमचा धणा जिरा पूड, 1 चमचा ओवा, त्याच्यात खमंगपणा आणायला 1 चमचा तीळ, चवीपुरतं मीठ. फ्लेवर ॲड करण्यासाठी मी थोडा कढीपत्ता तोडून घालते. आता या मिक्सरमध्ये आपल्याला मोहन ॲड करायचंय. मोहन गरम करण्यासाठी मी एक फोडणीचं भांडं गरम केलेलं आहे, त्यात जाईल एक मोठा चमचा तेल. मोहन रेडी आहे, ते आपण मिक्सरमध्ये ॲड करूया आणि मस्त मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात थोडं पाणी घालून आपण त्याला जरा घट्ट भिजवून घेऊया. पाणी बेतानी घाला, नाहीतर ते पातळ होण्याची शक्यता असते. भरडा स्टीम करण्यासाठी आपण एक कुकरचं भांडं घेतलंय, त्याला आपण थोडंसं तेल ब्रश करून घेऊया आणि आता भरड्याचे गोळे त्याच्यात घालूया. परफेक्ट गोल नाही झाला तरी चालेल, पण असे डम्पलिंग सारखे करून आता स्टीम करूया. जोपर्यंत मी इथे भरड्याचे गोळे करून घेतेय, मी बाजूला कुकर स्टीम करण्यासाठी गरम करत ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरती 10 मिनिटं स्टीम करायचं आहे. तुम्ही पाहिलं की मी शिटी लावलेली नाहीये, कारण तो स्टीम होतोय. जोपर्यंत भरडा स्टीम होतोय आपण बाजूला त्याचा भात करून घेऊया.
भात करायला आपण एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात जाईल एक मोठा चमचा तूप, त्यात जाईल 1 चमचा जिरं आणि 1/4 टीस्पून हळद. इथे आपण 1 वाटी भात धुवून ठेवलेला आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलाय, पण तुम्ही आंबेमोहर किंवा कोलम सुद्धा घेऊ शकता. हा भात मस्त परतूया, त्यात जाईल थोडं मीठ, मिक्स करूया. भात मोकळा करण्यासाठी त्यात नेहमी गरम पाणी ऍड करा. इथे मी 2 वाटी गरम पाणी ऍड करते. मिक्स करूया आणि झाकून मंद आचेवर शिजेपर्यंत ठेवूया. भात रेडी झालेला आहे, भरडासा रेडी झालाय. आपण आता गॅस बंद करूया. तो आपण सर्व करूया आणि त्याला एक चमचमीत हिंगाची फोडणी देऊया. तुम्ही पाहू शकता की भात अतिशय छान मोकळा झालाय. कुकर थंड झालाय आणि आपला भरडा सुद्धा रेडी आहे. मस्त स्टीम झालाय. तुम्ही पाहू शकता काय हा भरडा अतिशय खुसखुशीत आणि छान स्टीम झालाय. भरड्याला आपण राईसमध्ये मिक्स करून घेऊया. त्यात जाईल आता एक चमचमीत फोडणी. त्याच्यासाठी मी घेणार आहे एक मोठा चमचा मोहरीचं तेल. एवढं लक्षात ठेवा की मोहरीचं तेल चांगलं कडकडीत गरम करा. गॅस बंद करा. तुम्ही पाहू शकता की कडकडीत तेल गरम झालंय. तेल थोडं थंड होऊ दे. त्यात जाईल अर्धा चमचा हिंग. भरडा भात रेडी आहे. तुम्ही पाहिलीत अतिशय सोपी रेसिपी आहे आणि ही कम्फर्टिंग डिश तुमच्या घरी असलेल्या बेसिक इन्ग्रेडियंट्स म्हणजे तांदूळ आणि डाळीपासून केलेली आहे. ही एक्झॉटिक रेसिपी डेफिनेटली ट्राय करा. कशी झाली ती मला कळवायला विसरू नका. आणि अशाच सोप्या आणि पारंपरिक रेसिपीसाठी Ruchkar Mejwaniला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आज मी तुम्हाला एक वाळवणातला पदार्थ दाखवणार आहे, त्याचं नाव आहे पोह्याचं मिरगुंड. चला आता सुरुवात करूया. गॅस सुरू करूया आणि आपण इथे घेतलंय मोठी वाटी पोहे आणि त्याच्या अर्धी वाटी बरोबर आपण घेतलंय साबुदाणा. तुम्ही हे वेगवेगळं भाजलं तरीही चालते, पण मी एकत्रच भाजते. गॅस थोडासा कमी करायचा आहे. त्यानंतर इथे मी पाणी घेतलंय, त्याच्यात मला घालायचं आहे अर्धा चमचा पापडखार. हा मी पापडखार घेतला इकडे, तो घालणार आहे अर्धा चमचा आणि तो भिजत ठेवायचा आहे. आता आपण हे भाजून घेऊया.
हे छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पोहे असे तुटले पाहिजेत पटकन, असे कुरकुरीत असे आपण भाजून घ्यायचे आहे, कारण आपल्याला हे मिक्सरमधनं काढायचे आहेत. साधारण एक 5 मिनिटं तरी लागतात ह्याला. आणि एक महत्त्वाचं असं की ह्याला जाड पोहे घ्यायचे, पातळ पोहे घ्यायचे नाहीत. हे झालेलं आहे, तर आपण आता गॅस बंद करूया आणि असंच इकडे थोडा वेळ परतत राहायचंय, कारण पॅन गरम आहे तर ते होत राहणार आहे. हे छान भाजून झालेलं आहे. आता पटकन असा पोहा बघा तुटतोय. तर आता आपण काय करूया, थोडा वेळ थंड करायचं आणि मग मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आणि मग ते चाळून घ्यायचं आपल्याला. आता आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया, बघूया झालंय का. येस, झालेलं आहे. आपण आता इकडे एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यात ही पावडर टाकूया. पोहे आणि साबुदाण्याची पावडर केलेली आहे आपण. आपण आता ते चाळून घेतोय. तुम्ही तुमच्याकडे चाळणी असेल त्यांनी चाळा, मी इथे सूप गाळणी घेतली आणि त्यांनी चाळते. छान अशी मस्तपैकी पावडर झालेली आहे, बारीक असं पीठ मस्त छान आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालणार आहोत 1 टीस्पून लाल तिखट. इथे लाल तिखटच वापरायचं आहे. त्यानंतर इथे मी पापडखार जो घातलेला तेच घेणार आहे पाणी, मीठ थोडंसं चवीप्रमाणे आणि धणा जिरा पावडर 1 टीस्पून. ह्यात तुम्हाला जर काळं मिरी पावडर घालायची असेल तरी तुम्ही घालू शकतात. आणि आता हे पीठ छानपैकी मळून घ्यायचे. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि मळायचं आहे. अजून थोडंसं घालायचं आहे. पीठ पोलपाटावर घेऊया आणि मळून घेऊया. आता आपण ह्याच्या पोळ्या लाटायच्या आहेत. आणि काय नाही, पोलपाटावर लाटण्यापेक्षा जर तुम्ही खाली ओट्यावर लाटलं ना तर छान अशा त्या पातळ आणि मस्त होतात. आणि पीठ जरा दोनदा तीनदा चाळून घ्या, म्हणजे अजून ते छान असं पातळ होतात. आम्ही काय करतो, एप्रिल मे महिन्यात ना दोघी तिघी जणी मिळून ना आम्ही असे करतो एकत्र, कारण मला जास्त वाळवणाचे पदार्थ करायला आवडत नाही. मग त्यांच्याबरोबर सोबत आणि आपलं थोडंसं कामाची मदत होते. जेवढं पातळ लाटता येईल तेवढं लाटायचं, कारण जाड ह्या पटकन सुकायला वेळ लागतात. आता हे लाटून झालेलं आहे, तर सुरी घ्या किंवा तुमचं पिझ्झा कटर घ्या. ह्या साईडच्या कडा ज्या आहेत त्या आधी काढून टाकूया.
आणि याला चौकोनी शेप द्या किंवा शंकरपाळीचा शेप दिला तरी चालेल. मी चौकोनच करते दरवेळेला. हे जे मी कापून ठेवलेले आहेत ना, ह्याला 4-5 दिवस चांगलं मस्तपैकी ऊन देणार, म्हणजे सुकेपर्यंत देणार. आणि हे साधारण तुम्ही मे महिन्यात वगैरे तसे वाळवणाचे प्रकार तुम्ही करतात, एप्रिल एंड किंवा मे पासून सुरुवात करतात. पण मी ऑलरेडी केलेले घेऊन आलेले, त्याला ते आपण फ्राय करूया. बघितलं ना किती फुलतात, म्हणजे हे पापडखार आपण घातलेला असतो ना, त्यांनी हे एवढे छान फुलतात. गरमागरम कुरकुरीत असे तळलेले मिरगुंड तयार आहेत. हे तुम्हाला वरण भाताबरोबर छान लागतातच आणि नुसते खायला पण मस्त आहेत. तर तुम्ही हे करायचे आहेत, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशा छान छान मजेशीर रेसिपीसाठी ruchkar mejwani पाहत राहायचं आहे.
आज आपण कोकणातली एक पारंपरिक डिश शिरवळ्या करणार आहोत. शिरवळ्या बनवायला आता आपल्याला सुरुवात करायची आहे. ती ना उकडीचे जसे मोदक करतो आपण ना, तशी तांदळाच्या पिठाला उकड काढून घ्यावी लागेल. मी आता गॅस सुरू करते आणि पाणी गरम करून ठेवते. 1.5 कप मी पाणी उकळायला घेणार आहे. त्यात थोडंसं मीठ टाकावं लागेल, चवीपुरतं मीठ, आणि अगदी थोडं तूप टाकणार आहोत. तूप एवढ्याकरता पिठाला छान चकाकी येते आणि छान दिसतं. पाण्याला छान उकळी आली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे तांदळाचं पीठ आहे ते मी त्यामध्ये टाकणार आहे. तांदळाचं पीठ ना छान बासमती तांदळाचं घेतलंय की त्याला सुगंध छान येतो. हे टोटल 1.5 कप तांदळाचं पीठ मी यामध्ये घातलंय. आता आपण हे सगळं बोलमध्ये काढून घेऊ. पीठ बऱ्यापैकी गरम आहे. थोडासा थंड पाण्याचा हबका मारून मी हे पीठ व्यवस्थित मळून घेते. पीठ एकदम छान सॉफ्ट झालंय, एकदम नरम झालंय. आता मी याकरता स्टीमर घेऊन येते आणि हातही धुवून येते.
चला, हात धुवून आले. आता आपण सुरुवात करूया. इथे मी जे आपण इडलीला जे घेतो ना स्टीमर, तेच घेतलंय. यासाठी आपल्याला असा साचा लागणार आहे. कोकणामध्ये ना बऱ्याचदा लाकडी एक साचा असतो, मोठा साचा असतो, त्याच्यात ते करतात, पण आपल्याकडे तसं काही नाही आहे म्हणून आपण हा साचा घेतलाय. यामध्ये ह्या दोन जाळ्या आहेत, एक थोडी जास्त मोठी आहे आणि एक थोडी छोटी आहे. आपण छोटीनी करणार आहोत. हे मी करते तोपर्यंत मी स्टीमर चालू करते, म्हणजे ते गरम होईल. आपलं स्टीमर गरम होतं ना तोपर्यंत मी साच्याला तेल लावून घेते. साच्याला तेल लावलेलं असलं ना की शिरवळ्या पटकन पडतात, चिकटत नाहीत ते. एक गोळा घेऊया आपण, बरोबर साच्यात मावेल ना एवढा गोळा घ्यायचा आहे. असा एवढा गोळा घेणार आहोत. थोडंसं तूप लावून घेते. आपलं स्टीमर छान गरम झालंय. इथे आपण ह्या ज्या प्लेट आहेत ना त्यांना थोडं तूप लावून घेणार आहोत. आता मी हे शिरवळ्या करायला सुरुवात करते. अगदी इडलीच्या पात्रात जेवढ्या मावतील ना तेवढ्याच मी घेणार आहे. आपले दोन्हीही प्लेट झाले आहेत. आता मी स्टीम करून घेते. आता 7 ते 8 मिनटं यांना व्हायला लागतील, तोपर्यंत आपण वाट बघूया. आता आपण नारळाचं दूध तयार करून घेऊ. इथे मी मध्यम आकाराचा एक अख्खा नारळ आहे तो खवून घेतला आहे. थोडंसं जिरं, अगदी थोडं मीठ. इथे आपण थोडं कोमट पाणी घेतलंय. कोमट पाणी घेतलं ना तर नारळाचं दूध चांगलं निघतं. 7 ते 8 मिनटं झाली आहेत. आपण बघूया हे झालेत का? हो, झालेत. इथे मी प्लेटमध्ये ना केळीचं पान घेतलंय. केळीचं पान याकरता घेतलंय की ते डिशला चिकटायला नको. केळीच्या पानालाही मी थोडंसं तेल लावून घेते.
आता आपण हे काढून पानावर ठेवूया. अगदी इझिली निघतायत, गरम आहेत मात्र, खूप छान झालेत, अगदी हलके लागतायत हाताला. आपल्या शिरवळ्या एकदम छान झाल्या आहेत. आता ह्या मी बाजूला ठेवते, स्टीमरही साईडला ठेवते आणि पुन्हा आपल्या दुधाच्या तयारीला सुरुवात करूया आपण. नारळ छान बारीक झालाय. आता आपण दूध काढून घेऊया नारळाचं. पण हे एका वेळी नाही होणार, याला 2 ते 3 वेळा तरी आपल्याला फिरवावं लागेल. आधी एवढा जे आहे त्याचं मी दूध काढून घेते. इथे नारळाचं दूध काढायला ना असा मलमलचा कपडा घेतलाय मी, स्वच्छ धुवून घेतलाय. आणि कारण होतं काय ना, यामधूनही ते थोडे कण बारीक निघतात, म्हणून गाळणीवरच मी मलमलचा कपडा ठेवलाय. थोडं पाणी टाकते, अगदी छान घट्ट पिळून घ्यावं लागेल. परत एकदा मी थोडंसं पाणी टाकून फिरवून घेते. आता पुन्हा एकदा आपण तसंच करूया. आता पुन्हा आपण हे छान घट्ट पिळून घेऊया. इथे आपलं एक नारळाचं दूध छान झालंय आणि बऱ्यापैकी दूध झालंय, ते घट्ट आहे. अर्धा कप गूळ टाकणार आहोत, तो छान मिक्स करून घेऊ. गूळ जसा जसा वितळतोय ना तसा रंग दुधाचा चेंज होतोय. अगदी चिमूटभर मीठही टाकणार आहे. मीठ आपण त्यामध्ये टाकलं होतं. आपला गूळही छान वितळलाय. गूळ मी तसा बारीक करून घेतला होता. आजकाल गुळाची पावडरही मिळते, ती टाकली तरी चालेल तुम्ही. यामध्ये कोणी कोणी हळदही टाकतं, मी हळद टाकणार नाहीये. मी बऱ्याचदा त्याच्यामध्ये थोडंसं केशर आणि विलायचीचं हे सिरप आहे ते टाकते, ते मी अर्धा टीस्पून घेते. आपलं दूध देखील तयार झालंय. आपली सगळी डिश तयार झाली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. आपली कोकणातील पारंपरिक डिश शिरवळ्या तयार आहेत. अशा छान छान रेसिपी करण्यासाठी बघत रहा ruchkar mejwani.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे इकडची स्पेशल गुळाची भाकरी, जी ऑलमोस्ट पानगीसारखी असते. सर्वात आधी आपण पाणी गरम करायला घेऊया. हे मी 1.5 कप पाणी घेतलेलं आहे. हे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यात मी घालणार आहे 1 टीस्पून मीठ, 3 टेबलस्पून तूप. हे छान हाताने आपण मळून घेऊया. आणि हे भाकरीचं पीठ आहे, म्हणजे नॉर्मल जे आपण तांदळाचं पीठ घेतो तेच आहे. आपलं पाणी तापलेलं आहे, तर हे पाणी आता मी घालणार आहे थोडं थोडं करत या भाकरीच्या पिठात. हे संपूर्ण पाणी वापरलं गेलं पाहिजे असं नाहीये. तुम्हाला असं वाटलं की छान गोळा बनवून आला आहे आपल्या चपातीच्या पिठासारखा, की स्टॉप करायचं. आता हे पीठ आपण साधारण 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. गरम पाणी टाकलं आहे ना त्यात, मग ते मळायला आपल्याला इझी जाईल. आता 10 मिनिटं झाली आहेत, बघूया गार झालेलं आहे. आता यात आपण घालूया अर्धा कप गूळ. हा असा बारीक केलेला आहे. आता हे पीठ आपण मळून घेऊया. हे आपलं पीठ मळून झालेलं आहे, मस्त गोळा झालेला आहे ह्याचा. आपण आता गॅसवरती तवा ठेवणार आहोत आणि तो पण मी लोखंडी तवा वापरणार आहे. आता या तव्यावरती मी केळीचं पान ठेवणार आहे, कारण या रेसिपीला केळीचं पानच लागतं. त्याच्यावर आपण भाकरी थापणार आहोत. पिठाचा एक गोळा घेऊया, हा थोडा मोठा घ्यायचा आहे. हा असा पानावरती ठेवूया आणि हाताने अशी भाकरी थापून घेऊया. आपली भाकरी थापून झालेली आहे. त्यावर मी आणखीन एक केळीचं पान ठेवणार आहे आणि त्यावर एक असं ताट अलगदपणे ठेवून देणार आहे. ही आपल्याला लो टू मीडियम फ्लेम वरती ठेवून द्यायची आहे. एक बाजू झाली का मग आपण ती पलटून घेऊया. ही भाकरी तयार होते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊया. ही मी टेबलावरच थापून घेते. 5 मिनिटं झाली आहेत, तर आपण ही तव्यावरची भाकरी पलटून घेऊया. आता ह्यावर झाकण ठेवायची काही गरज नाही आहे. ही एक आपली भाकरी झालेली आहे, ही आपण काढून घेऊया. हे केळीचं पान आपण काढूया. वा, गुळाची भाकरी आपली रेडी आहे. ह्याला छान मार्क्स पडलेले आहेत. अशाच प्रकारे आपण उरलेल्या भाकऱ्या बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या तिन्ही गुळाच्या भाकऱ्या रेडी आहेत.